Hello friends, education and sports या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, महाराष्ट्र शासन यांच्याकडील शासन निर्णय दिनांक 23 सप्टेंबर 2024नुसार D.Ed B.Ed अर्हताधारकांसाठी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये पदभरतीकरता जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे आणि यासंबंधीची प्रेस नोट या ठिकाणी 26/11/2024 म्हणजे कालच या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे. कोणती आहे जाहिरात नेमकी, या ठिकाणी आपण सविस्तररित्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्या अगोदर Education and sports या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल आणि अद्यापही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहूया, प्राथमिक शिक्षण विभाग, जिल्हा परिषद सांगली यांच्या वतीनं ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. या जाहिरातीसाठी दिनांक पाहू शकता 26/11/2024 रोजीची ही म्हणजे कालचीच जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आली. प्रेस नोट, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, महाराष्ट्र शासन यांच्याकडील शासन निर्णय दिनांक 23 सप्टेंबर 2024नुसार D.Ed B.Ed अर्हताधारक उमेदवारांची स्थानिक स्वराज्य संस्थेच्या 10 व 10पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेत कंत्राटी तत्वावरती नियुक्ती करण्यात येणार आहे. अत्यंत महत्त्वाचं आहे पहा, ही पदभरती जी आहे ती कंत्राटी तत्वावरती नियुक्तीसाठी आहे. अर्ज सादर करण्याची मुदत दिनांक 10/12/2024 अखेर असणार आहे. म्हणजे तुम्ही 10 डिसेंबर पूर्वी या ठिकाणी अर्ज सादर करू शकणार आहे. अर्ज सादर करण्याचं ठिकाण आहे प्राथमिक शिक्षण विभाग, जिल्हा परिषद सांगली. सदर योजनेस्तव यापूर्वी कार्यालयाकडे अर्ज सादर केला असल्यास दुबार अर्ज सादर करण्यात येऊ नये. म्हणजे यापूर्वी जर तुम्ही अर्ज सादर केलेला असेल जिल्हा परिषद सांगली या कंत्राटी पदभरती करता तर पुन्हा अर्ज सादर करण्यात येऊ नये असं स्पष्ट सांगितलेलं आहे. सदर नियुक्तीसाठी पुढील प्रमाणे अटी व शर्ती लागू आहेत. सदर नियुक्ती ही पूर्णतः कंत्राटी स्वरूपाची आहे. सदर नियुक्ती कंत्राटी तत्वावर असल्यामुळे संबंधितास शासनाच्या कोणत्याही संवर्गात सेवा समावेशनाचे सामावून घेण्याचे, नियमित सेवेचे इतर कोणतेही लाभ मिळण्याचा अधिकार हक्क नसेल असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता पाहूया वयाबाबत पात्रता. सदर उमेदवाराचे किंवा अर्जदार व्यक्तीचे वय हे किमान 18 वर्ष, कमाल खुला 38, मागास प्रवर्गासाठी 43 वर्ष असणे अनिवार्य आहे. वरील प्रमाणे वयोमर्यादा खुला व मागास प्रवर्गानुसार वेगळी आहे. या व्यतिरिक्त उमेदवारांना नियुक्तीस्तव कोणतेही आरक्षण लाभ देय असणार नाही. सदर नियुक्तीस्तव D.Ed अथवा B.Ed ही व्यावसायिक अर्हता अनिवार्य आहे. 10 व 10पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या ज्या शाळेमध्ये पद उपलब्ध आहे तेथील स्थानिक रहिवासी असलेल्या उमेदवार, संबंधित तालुका रहिवासी उमेदवार, तदनंतर जिल्हा रहिवासी उमेदवार या अनुक्रमानुसार प्राधान्य देण्यात येईल. अत्यंत महत्त्वाची अट आहे पहा या ठिकाणी, जर तुमच्या नजीकच्या जिल्हा परिषद सांगली यांच्या अंतर्गत येणाऱ्या प्राथमिक शाळेमध्ये 10 किंवा 10पेक्षा कमी पटसंख्या असेल आणि तुम्ही त्याच गावातील रहिवासी असाल तर तुम्हाला प्रथम प्राधान्य असणार आहे.
जर संबंधित गावातील त्या ठिकाणी उमेदवार मिळाला नाही तदनंतर तालुक्यातील उमेदवार या ठिकाणी गृहीत धरला जाणार आहे आणि तालुक्यातही उमेदवार प्राप्त झाला नाही तर मात्र जिल्ह्यातील उमेदवारांचा विचार केला जाणार आहे. म्हणजेच या ठिकाणी स्थानिक उमेदवारांना प्राधान्य दिले जाणार आहे. सदर नियुक्तीचा कालावधी एका शैक्षणिक वर्षासाठी असेल. आवश्यकतेनुसार सदर नियुक्ती कालावधी नूतनीकरणाचे अधिकार या कार्यालयाचे असतील. सर्वात महत्त्वाचं आहे मानधन पहा, रुपये 15,000 प्रतिमाह कोणत्याही इतर लाभाव्यतिरिक्त यासाठी असणार आहेत. जिल्हा परिषदेच्या वतीने शिक्षणाधिकारी प्राथमिक यांच्याशी करारनामा स्वाक्षरित करणे आवश्यक राहील. अध्यापनाचे तास इतर नियमित शिक्षकाप्रमाणे असणार आहेत. या ठिकाणी महत्त्वाचं आहे अध्यापनाचं म्हणजे कामकाज जे आहे ते सेम असणार आहे. उमेदवाराची नियुक्ती सदर उमेदवार शारीरिक मानसिक आरोग्याच्या दृष्टीने सक्षम नसल्याचे व प्रस्तावित सेवेसाठी त्याच्याकडे आवश्यक क्षमता नसल्याचे निदर्शनास आल्यास अथवा विशेष परिस्थितीसाठी कोणत्याही वेळी समाप्त करण्याचे अधिकार या कार्यालयाचे असतील. नियुक्त कंत्राटी शिक्षकाची सेवा सदर पदावर इतर नियमित शिक्षक प्राप्त झाल्यास संपुष्टात येईल. नियुक्तीधारकास शिक्षणाधिकारी प्राथमिक यांच्याशी करारनामा स्वाक्षरित करणे आवश्यक राहील. नियुक्तीधारकास शासनाने विहित केलेल्या अटी शर्ती विभागाने निश्चित केलेल्या अतिरिक्त अटी व शर्ती मान्य असल्याबाबतचे बंधपत्र हमीपत्र देणे अनिवार्य आहे. तालुका स्तरावरील अर्ज विहित कालमर्यादेनंतर प्राप्त अर्जाचा विचार केला जाणार नाही. बघा, तालुका स्तरावरील अर्ज व विहित कालमर्यादेनंतर प्राप्त अर्जाचा विचार केला जाणार नाही असे या ठिकाणी सांगण्यात आलेलं. म्हणजे 12 डिसेंबर नंतर, सॉरी 10 डिसेंबर नंतर जे अर्ज येतील त्या अर्जांचा विचार केला जाणार नाही असं या ठिकाणी सांगण्यात आले. जे उमेदवार अद्यापही नोकरीपासून वंचित आहेत आणि D.Ed B.Ed धारक आहेत आणि आपल्या जवळच्या भागामध्ये जर 10 किंवा 10 पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेवरती पद रिक्त असेल तर अशा उमेदवारांसाठी प्रतिमाह 15,000 रुपये मानधन देऊन या ठिकाणी ही सुवर्ण संधी आहे. प्रवाहात राहण्यासाठी किंवा नोकरीची आवड असणाऱ्या उमेदवारांसाठी ही एक सुवर्ण संधी असणार आहे. शिक्षक पदभरतीची नियमित जाहिरात येईपर्यंत या जाहिरातीचा फायदा घ्यायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक शेअर करा. अद्यापही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.